असतात, ते स्वतंत्र असतात, परंतु ते अणू आयोनिक असतात, कारण त्यांच्याकडे चार इलेक्ट्रॉन आउटर ऑर्बिटमध्ये असतात म्हणून. आणि हे कार्बनचे आयोनिक रक्तातले अणू फुफ्फुसातल्या हवेत असलेल्या ऑक्सिजनच्या रेणूला आकर्षित करून घेतात, खेचतात. म्हणून हे ऑक्सिजनचे रेणू अल्व्हिओली ग्रंथी पडद्यांना चिटकतात आणि हे ऑक्सिजनचे रेणू अल्व्हिओली ग्रंथीला चिकटल्यानंतर रक्तातल्या कार्बनला ते खेचून बाहेर काढतात. कार्बन आणि ऑक्सिजनचा त्या ठिकाणी संयोग घडतो, मग तो कार्बन डायऑक्साईड त्याच ठिकाणी निर्माण होतो. तो रक्तात न राहता तो बाहेर फुफ्फुसामधल्या पोकळीमध्ये येतो. शरीरात अन्य कोणतीही आंतरकोशिका म्हणजे शरीरातली कुठलीही हातापायातली, पोटातली, जठरातली कुठलीही आंतरकोशिका हा कार्बन डायऑक्साईड तयार करत नाही आणि तो रक्तामध्ये वाहत येत नाही.
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देहसंवर्धन आणि विज्ञान या विषयामध्ये या पाचव्या pranayama प्रकरणामधील हा दुसरा भाग आपण या ठिकाणी आता प्रस्तुत करत आहोत. अर्थात पहिल्या भागामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे श्वासोश्वास प्रक्रियेवर प्रचलित वैज्ञानिक जे मत आहे त्या अनुषंगाने आपण आता माझं चिकित्सक संशोधन या ठिकाणी सांगणार आहोत. यापूर्वीचा पहिला भाग आपण पाहिला नसेल तर श्रोत्याने तो प्रथम पाहावा, म्हणजे याची क्रमशः तुम्हाला लिंक लागेल. आता माझं वैचारिक मत या ठिकाणी सांगायचं झालं तर वास्तविक सत्य हे आहे की कोणत्याही सजीव प्राण्याच्या फुफ्फुसात किंवा फुफ्फुसातून एकही ऑक्सिजन अणु रक्तात शोषला जात नाही. अर्थात पिण्याच्या पाण्यात जेवढा ऑक्सिजन विरघळलेला असतो त्याहून अतिरिक्त ऑक्सिजन विरघळवण्याचे कार्य फुफ्फुसात घडत नाही, कारण शरीर ग्रंथींना थेट अधिक ऑक्सिजनची गरज नसते. ऑक्सिजनची गरज फक्त फुफ्फुसाच्या पोकळीत अल्व्हिओली ग्रंथींना रक्तातील कार्बन बाहेर काढण्याच्या सुविधेसाठी फुफ्फुसातच आवश्यकता असते. अर्थात आणि शरीरातील लाल रक्तपेशी साधारण अंदाजे दहा लाख कोटी एवढ्या असतात. ग्रंथिकोशांना पाण्यात विद्राव्य असलेले अन्नद्रव्य म्हणजे ग्लुकोज ते रेणू शरीरातील सर्व ग्रंथी कोशिकांना पोहोचवण्याचे कार्य करतात. रक्तात विद्राव्य किंवा वायुरूप कार्बन डायऑक्साईड म्हणजे सीओ टू किंवा ऑक्सिजन ओ टू रक्तात असल्याचे कोणतेही लक्षण प्रयोगसिद्ध नाही. कारण कार्बन म्हणा किंवा ऑक्सिजन रक्तात त्यांचे अस्तित्व असल्याचे कोणत्याही पॅथॉलॉजिकल प्रयोगशाळेत प्रमाण सिद्ध केले जात नाही किंवा त्यांचे प्रमाण रक्तात किती आहे याची मोजमाप सुद्धा केले जात नाही. जर खरोखर रक्तात ऑक्सिजन असते तर आधुनिक तंत्रज्ञानाने निश्चित मोजले गेले असते. ऑक्सिजन म्हणा किंवा कार्बन डायऑक्साईड पॅथॉलॉजिकल प्रयोगशाळेत मोजण्यासाठी कोणतीही रक्त चाचणी केली जात नाही. या उलट कॅल्शियम म्हणा, मॅग्नेशियम, सल्फर, पोटॅशियम, सिलिकॉन, मीठ, क्षार हे जे विरघळलेले अन्य रासायनिक घटक आहेत यांची मोजमाप केले जाते. तसेच संसर्गजन्य जंतूची उपस्थिती सुद्धा नोंदली जाते, मोजली जाते. मग कार्बन आणि ऑक्सिजनचे प्रमाण का मोजले जात नाही? कारण ते नसतेच. पण मोजण्यासाठी काहीतरी तिथे उपलब्धी असली पाहिजे ना, तरच ते मोजले जातील. म्हणून आता फुफ्फुसात घडणारी रासायनिक प्रक्रिया काय आहे हे जरा सविस्तर आणि विस्तारपूर्वक आपण समजून घेऊया. शरीरातील प्राणायामाची गरज समजून घेण्यासाठी प्रथम हे महत्वाचे रसायनशास्त्र गांभीर्याने समजून घेतले पाहिजे. प्रकृती फुफ्फुसाचे स्वयंचलित काम कसे करते हे समजणे आवश्यक आहे, तरच आपल्याला प्राणायामाची गरज अधोरेखित होते आणि त्याला आपण प्रथम प्राधान्य देतो. आता फुफ्फुसाचे कार्य म्हणाल तर हे फुफ्फुसाचं स्थान वक्षस्थळामध्ये म्हणजे छातीमध्ये हाडाच्या पिंजऱ्यामध्ये संरक्षित असते आणि त्याचे दोन भाग असतात, डावा आणि उजवा. अशा स्पंज सारख्या दोन पोकळीचे सच्छिद्र स्नायू कोशिकांची विशिष्ट रचना असलेले हे फुफ्फुस छातीचा फार मोठा भाग व्यापलेला असतो. अर्थात या दोन फुफ्फुसाच्या मध्ये हृदय सुद्धा असतं आणि हे हृदयामधून सर्व अशुद्ध रक्त प्रथम या फुफ्फुसामध्ये पाठवलं जातं, कारण याची अशुद्धता म्हणजे कार्बन धुळीने भरलेले जे असंख्य छोटे छोटे अणू असतात यांना काढण्याची प्राकृतिक जबाबदारी फुफ्फुसावर असते आणि शरीर कार्यासाठी आवश्यक ऊर्जा निर्मिती दरम्यान सर्व शरीराच्या कोशिका साखरेचे रेणू तोडतात, त्यातून कार्बन आणि पाणी तयार करतात. पाण्याची विल्हेवाट तर शरीर स्वयंचलितपणे लावते, परंतु कार्बन अणू पाण्यात विरघळत नाही आणि तो काढण्यासाठी हृदयातून प्रत्येक ठोक्याबरोबर सर्व अशुद्ध मलिन रक्त फुफ्फुसात येते. शरीरातील रक्त प्रदूषित करणारा हा कार्बन घटक वेळीच काढून टाकण्यासाठी एल्व्हिओली ग्रंथींना हवेतील ऑक्सिजनची आवश्यकता फुफ्फुसात असते. ऑक्सिजनची खरी गरज फुफ्फुसाच्या एल्व्हिओली ग्रंथींच्या कार्यपूर्तीसाठी असते. शरीरातील अंतर्ग्रंथींना ऑक्सिजनची गरज नसते, म्हणून शरीरात किंवा रक्तात ऑक्सिजनचे अस्तित्व प्रयोगशाळेमध्ये डिटेक्ट होत नाही किंवा अस्तित्व सिद्ध होत नाही. फुफ्फुसात श्वास भरण्याची प्रक्रिया दोन प्रकारे घडते, म्हणजे मनाच्या अनुपस्थितीमध्ये स्वयंचलितपणे श्वासोश्वासाची क्रिया अहोरात्र म्हणजे निद्रावस्थेत सुद्धा घडत असते. परंतु मनाच्या उपस्थितीत जाणीवपूर्वक लक्षपूर्वक जर श्वासोश्वासाचं आवागमन केलं तर त्याला pranayama म्हणतात. अर्थात फुफ्फुसात भरलेल्या हवेत नायट्रोजनचे प्रमाण सेव्हन्टी एट पर्सेंट असते, तरी सुद्धा या नायट्रोजनचा कार्बन सोबत संयोग होणं संभवत नाही. हवेत भरपूर नायट्रोजन असूनही त्याचा शरीराला थेट लाभ होत नाही. फार फार तर नायट्रोजनमुळे वायूचे तापमान थंड राहते आणि पर्यायाने शरीराचे तापमान सुद्धा थंड होण्यास हवेतील नायट्रोजनची मदत होते. यामध्ये फुफ्फुसात रक्तात आलेल्या एका आयोनिक कार्बनला दोन ऑक्सिजन रेणू आकर्षित करून खेचतात आणि कार्बनच्या संपर्कात येतात. हे वाक्य जरा तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण मागच्या भागामध्ये आपण हे सांगितलं होतं की हवेतले एकवीस टक्के ऑक्सिजनचे रेणू हे विखुरलेले असतात आणि मग ते कोणत्या कारणाने अल्वेली ग्रंथीला जाऊन चिपकतात, कारण तिथं काय प्रयोजन नव्हतं. कारण अल्वेली ग्रंथी विज्ञानाच्या मतानुसार रक्तातला कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकतात आणि ऑक्सिजन आतमध्ये शोषून घेतात असं विधान आहे. त्यामुळे मी तिथं म्हणलं होतं की ऑक्सिजनला कसं कळतं की अल्वेली ग्रंथीच्या पडद्यांना चिटकायचं आहे, परंतु या ठिकाणी मी तेच वाक्य सुधारून बोलत आहे की आत रक्तामध्ये कार्बनचे आयोनिक अणू असतात, अणू हे स्वतंत्र असतात, पण ऑक्सिजनचा रेणू हा हवेमध्ये असतो. कारण रेणू म्हणतो याचं कारण की ओटू असतो, तो दोन ऑक्सिजनचा संच असतो, म्हणून त्यांना मी रेणू म्हणतोय. आतले कार्बनचे अणू असतात ते स्वतंत्र असतात, परंतु ते अणू आयोनिक असतात कारण त्यांच्याकडे चार इलेक्ट्रॉन आउटर ऑर्बिटमध्ये असतात म्हणून. आणि हे कार्बनचे आयोनिक रक्तातले अणू फुफ्फुसातल्या हवेत असलेल्या ऑक्सिजनच्या रेणूला आकर्षित करून घेतात, खेचतात, म्हणून हे ऑक्सिजनचे रेणू अल्व्हिओली ग्रंथी पडद्यांना चिटकतात आणि हे ऑक्सिजनचे रेणू अल्व्हिओली ग्रंथीला चिकटल्यानंतर रक्तातल्या कार्बनला ते खेचून बाहेर काढतात. कार्बन आणि ऑक्सिजनचा त्या ठिकाणी संयोग घडतो, मग तो कार्बन डायऑक्साईड त्याच ठिकाणी निर्माण होतो, तो रक्तात न राहता तो बाहेर फुफ्फुसामधल्या पोकळीमध्ये येतो. शरीरात अन्य कोणतीही आंतरकोशिका म्हणजे शरीरातली कुठलीही हातापायातली, पोटातली, जठरातली कुठलीही आंतरकोशिका हा कार्बन डायऑक्साईड तयार करत नाही आणि तो रक्तामध्ये वाहत येत नाही, कारण कार्बन डायऑक्साईड हा वायू फुफ्फुसातच तयार होतो आणि तत्काळ उच्छ्वासाने सीओ टू दूषित हवा बाहेर फेकली जाते. विज्ञानाच्या प्रसिद्ध अभ्यासानुसार पंचवीस डिग्री तापमानाला पाण्यात विद्राव्य स्थितीत कार्बन डायऑक्साईड किती असतो म्हणाल, वन पॉईंट फोर्टी फाईव्ह एक दशांश पंचेचाळीस ग्रॅम प्रति लिटर प्रमाणात राहू शकते. म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं पाण्यामधलं विरघळण्याची क्षमता म्हणजे विद्राव्य क्षमता केवळ one point forty five gram प्रति लिटर एवढ्या प्रमाणात असते. तर सामान्य तापमानाला हा सीओ टू वायुरूप असतो असे वैज्ञानिक ज्ञान भंडारात नमूद केलेले आहे. तुम्हीही त्याचा सर्च घेऊन ते पाहू शकता हवेत कार्बन डायऑक्साईड पाण्यात किती विरघळू शकतो. त्यामुळे वायुरूप कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण रक्तात कधीच आढळत नाही, कारण कार्बन डायऑक्साईड हे जे संयुग आहे हे फुफ्फुसाच्या अल्व्हिओली ग्रंथीच्या मेम्ब्रेनवरच तयार होते आणि ते लगेच श्वासावाटे बाहेर फेकले जाते. ही रासायनिक क्रिया नीट समजावून घ्या. या ठिकाणी मी रासायनिक क्रिया सुद्धा मी आपल्याला दाखवत आहे. शरीर ग्रंथींना ऑक्सिजनची गरज नसते, म्हणून फुफ्फुसात ऑक्सिजनचा एकही अणु शोषला जात नाही. हे वाक्य श्रोत्यांनी मनात कोरून ठेवावे. मी हे मुद्दाम पुन्हा पुन्हा सांगत आहे, कारण आपल्या मनावर वैज्ञानिक संशोधकांनी हा चुकीचा शब्द कोरला गेलेला आहे, म्हणून हा विचार गांभीर्याने लक्षात घ्यावा. आणि मी हे पूर्ण आकृती सुद्धा आपल्याला ते दाखवत आहे, त्याचाही अभ्यास करावा. पाण्यात विरघळणारे रासायनिक सर्व पदार्थ रक्तात शोषून घेण्याचे काम लहान आतड्याद्वारे केले जाते. अर्थात हे जे काय पाण्यात विरघळलेले जे सर्व काही रासायनिक पदार्थ असतात ते कोण शोषून घेतात? आपल्या जठराच्या नंतर खाली लहान आतड्यामधले ज्या कोशिका असतात त्या कोश शोषून घेतात आणि रक्तात फेकतात. म्हणून आपण पाणी जे पितो त्या पाण्यामध्ये कमाल मर्यादेपर्यंत ऑक्सिजन विरघळलेला असतोच. अर्थात त्या विरघळलेल्या ऑक्सिजनचा आपल्या शरीरामध्ये कुठं आणि कसा उपयोग होतो याची कोणतीही माहिती विज्ञानामध्ये उपलब्ध नाही. काही कारणास्तव शरीरात विरघळलेल्या ऑक्सिजनची कुठं काही गरज पडतही असेल तर त्याची पूर्तता या आतड्यातून शोषलेल्या पाण्याद्वारे रक्तात केली जाते. त्यासाठी अल्वेली कोशिकांना ऑक्सिजन शोषून घेण्याचे काम करावे लागत नाही. या फुफ्फुस ग्रंथी केवळ एकच काम करतात, ते म्हणजे हृदयाच्या प्रत्येक ठोक्याद्वारे रक्तात न विरघळलेल्या अशुद्ध कार्बन धूळ फुफ्फुसात ऑक्सिजन सह संयोग घडवून बाहेर काढून टाकणे. या कामात फुफ्फुस कोशिका जितक्या कार्यक्षम होतील तितक्या सक्षमतेने कार्बन काढून रक्त शुद्ध होऊ शकते. कार्बन काढण्यासाठी फुफ्फुस ग्रंथीने एक सेकंदापेक्षा कमी वेळ मिळतो. कमी वेळेत रक्तातून कार्बन अणू त्यांना काढावे लागतात. रक्तात कार्बन अणू आयोनाइज असल्यामुळे हवेतील ऑक्सिजनला खेचून घेतात आणि फुफ्फुसात अल्व्हिओली ग्रंथी पडद्यावर सीओ टू म्हणजे संयुग क्रिया क्षणार्धात सहज होते. कारण ही प्रक्रिया एवढ्या फास्ट आणि शीघ्रतेने व्हायला पाहिजे, कारण एका ठोक्याच्या काळापुरतेच ते कार्बन रक्तवाहिनीमध्ये उपस्थित असतात फुफ्फुसामध्ये, आणि एका ठोक्याचा काळ म्हणजे कार्बन काढण्याची क्रिया किती वेगाने घडते याचा जर तुम्हाला गणितीय अंदाज घ्यायचा असेल तर हृदयाच्या एका कप्प्यामध्ये साधारणतः पन्नास ते सत्तर मिली रक्ताचा साठा होत असतो आणि या एका ठोक्याबरोबर हे पन्नास मिली ते सत्तर मिली रक्त फुफ्फुसामध्ये सर्व अल्व्हिओली ग्रंथीमध्ये पसरलेले असते आणि ते फक्त एक सेकंदापेक्षा कमी वेळेसाठी. याचं कारण हे आहे, निरोगी माणसाचे आणि स्तब्ध स्थितीत असलेल्या माणसाचे एका मिनिटाला साठ ते सत्तर ठोके पडतात. म्हणजे एका मिनिटात साठ ते सत्तर म्हणजे सत्तर पडत असतील तर प्रत्येक ठोक्याचा काळ एक सेकंदापेक्षा कमी भरतो. म्हणून रक्ताचे सर्व रक्तबिंदू फुफ्फुसाच्या संपूर्ण अल्व्हिओली ग्रंथीत एकाच वेळी पसरतात. संपूर्ण फुफ्फुसामध्ये हे रक्तबिंदू पसरलेले असतात आणि रक्तवाहिनीत वाहणारे आयोनाइज कार्बन कण फुफ्फुसात भरलेल्या हवेच्या संपर्कात येतात तेव्हा ते अल्व्हिओली ग्रंथीच्या पडद्याला येऊन चिकटतात. तेव्हा फुफ्फुसातील रक्त अल्व्हिओली ग्रंथीच्या पातळ पडद्याकडे ओटू खेचला जातो आणि मग ह्या कार्बन आणि ऑक्सिजन एकत्र येऊन कार्बन डायऑक्साईड तयार होतो. रक्त मलिन करणारा हा कार्बन बाहेर फेकला जातो. अल्व्हिओली ग्रंथिकोशाने हे रासायनिक संश्लेषण हृदयाच्या एका ठोक्यामध्ये एक सेकंदापेक्षा कमी वेळेत पूर्ण केले पाहिजे, कारण कार्बन अणुचे कण रक्तात विखुरलेले असतात. सर्व केशवाहिन्यामधून रक्तामध्ये येतात, वाहत वाहत हळूहळू हळू हृदयामध्ये आलेले असतात. तेवढे कार्बन फक्त फुफ्फुसामध्ये पसरतात, पण फुफ्फुसामध्ये सुद्धा ते विखुरलेल्या स्थितीमध्ये असतात, ते एकत्र नसतात. म्हणजे रक्तात हा कार्बन विरघळलेला नसल्यामुळे रक्ताच्या प्रत्येक थेंब फुफ्फुसापर्यंत पोहोचवण्याची या प्रकृतीने व्यवस्था केलेली असते. हृदयाला अतिरिक्त दोन कप्पे बसून स्वतंत्र रक्तवाहिन्याचे जाळे करून फुफ्फुसाच्या प्रत्येक अल्व्हिओली ग्रंथीमध्ये या रक्ताला पसरवले जातं. हृदयाच्या प्रत्येक ठोक्याने संपूर्ण रक्ताचे थेंब फुफ्फुसाच्या आत ऑक्सिजनच्या संपर्कात येतात. तेथेच ही रासायनिक क्रिया घडते. आता मानवी शरीरात पाच ते सात लिटर अंदाजे जे मानलं जातं, हृदयाच्या एका कप्प्यात साधारणतः पन्नास मिली रक्त साठते असं गृहीत धरलं तर एका ठोक्यात पन्नास मिली रक्त फुफ्फुसात भरते. आता हा तक्ता या ठिकाणी दाखवतो. मिनिटाला हृदयाचे सत्तर ठोके पडतात असं आपण गृहीत धरूया. जर स्वयंचलित श्वासगती असेल पंधरा श्वास प्रति मिनिट असते. फुफ्फुसात हवा भरण्याची क्षमता, समजा फुफ्फुसाची पोकळी त्याचं किती आहे कंटेंट हे जर सांगितलं तर फुफ्फुस जेवढा फुगवल तेवढं फुगतो. नकळतपणे स्वयंचलितपणे जेव्हा श्वास घेतो तेव्हा फुफ्फुसात तो किती हवा भरते तर जास्तीत जास्त अर्धा लिटर ते एक लिटर हवा आत बाहेर होत असते. आणि त्यामुळं रक्तशुद्धी किती प्रमाणात होते म्हणाल, पन्नास टक्के पर्यंतच रक्त आपलं शुद्ध होतं. म्हणजे पन्नास टक्के कार्बन आपला रक्तातला निघत नाही आणि म्हणून शिल्लक कार्बन धूळ याचा प्रताप पुन्हा कोलेस्ट्रॉल बनतो नंतर. तो कसा बनतो ते आपण नंतर मी सांगणार आहे. कार्बनचे दुष्परिणाम शरीर व्याधीग्रस्त करणं आहे. परंतु जर आपण जाणीवपूर्वक pranayama केला, मनाच्या अवधानामध्ये जर श्वासोश्वास केला तर स्वस्थ माणसाची श्वासगती चार ते पाच श्वास प्रति मिनिट पर्यंत सहज उतरते. त्यापेक्षा कमी सुद्धा होऊ शकते दीर्घ श्वास खूप केला तर. प्रत्येक श्वासाबरोबर आपण सात ते आठ लिटर हवा मध्ये खेचून घेऊ शकतो, कारण जाणीवपूर्वक श्वास घेतल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात हवा एका श्वासामध्ये भरली जाते. फुफ्फुसात ती हवा पाच ते सहा लिटर आपण खेचून घेतो आणि बाहेर फेकतो. आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त हवा फुफ्फुसामध्ये गेल्यामुळं फुफ्फुसातल्या सर्व अल्व्हिओली ग्रंथिकोशापर्यंत ही हवा पोहोचते. त्यामुळं नव्वद टक्के कार्बनचा निपटारा होतो आणि निस्सार होतो. म्हणून ही रक्ताची मलिनता संपूर्णता बाहेर फेकली जाते आणि मग कोलेस्ट्रॉलचे सुद्धा प्रमाण कमी होते. कोलेस्ट्रॉल असेल त्याचाही निराकरण प्रकृती करते आणि व्याधीमुक्त दीर्घायु शरीर होते. एका कप्प्यामध्ये पन्नास मिली जर रक्त आहे गृहीत धरली तर सत्तर ठोक्यामध्ये एका मिनिटामध्ये अंदाजे साडेतीन लिटर रक्त फुफ्फुसात जाते आणि साधारणपणे दोन मिनिटात संपूर्ण रक्त फुफ्फुसात येत असते. म्हणजे एका कप्प्यामध्ये पन्नास मिली जर रक्त आहे आणि मिनिटाला सत्तर ठोके पडतात असं गृहीत धरलं तर सत्ता पाच पस्तीस म्हणजे साडेतीन लिटर रक्त आपलं एका मिनिटामध्ये फुफ्फुसामध्ये येतं आणि मग दोन मिनिटामध्ये सात लिटर रक्त म्हणजे संपूर्ण शरीराचा रक्तकोटा दोन मिनिटांमध्ये एक चक्र पूर्ण करतो. म्हणजे अर्थात कार्बन धूळ काढण्यासाठी अनेकदा हे रक्त वारंवार फुफ्फुसात येते. म्हणजे रक्ताच्या थेंबातील कार्बन काढून टाकण्याची प्रकृतीने किती नियोजनबद्ध यंत्रणा राबवलेली आहे हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे दिवसातून ते सातशे वीस वेळा रक्त फुफ्फुसात येत असते. फुफ्फुस सचेत आणि अचेत दोन्ही पद्धतीने चालते. हे एक विशेष प्रकृतीनं व्यवस्था केलेली आहे. बाकीच्या अवयवांना प्रकृतीनं मनश्चलित ठेवलेलं आहे किंवा स्वयंचलित ठेवलेलं आहे, ऑटो प्रोसेस मध्ये आहे. म्हणजे आंतरिंद्रिय जे काय आहे हे स्वयंचलित आहेत. म्हणजे हृदय तुमच्या मनावर चालत नाही, जठर तुमच्या मनावर चालत नाही, मेंदू तुमच्या मनावर चालत नाही किंवा अन्य कुठलीही किडनी तुमच्या मनावर कार्य करत नाही. हे सगळे स्वयंचलित आंतरिंद्रिय आहेत. पण फुफ्फुसच एक असं आंतरिंद्रिय आहे की ते दोन्ही उभयांगी चालते. म्हणजे जसं मनाच्या आदेशाने हातपाय हलतात, हे माइंड ऑपरेटिव्ह म्हणजे मनश्चलित आहेत. हात हलणं, पाय हलणं, डोळे पाहणं, कानाचं ऐकणं, नाकाचं सुगंध घेणं, जिभेची चव चाखणं, हे सगळे जे काही कार्य आहे ते मनाच्या उपस्थितीशिवाय घडत नाही. मनाची उपस्थिती तिथं अनिवार्य असते. म्हणजे डोळ्यांना समोर दिसत असलं तरी सुद्धा तर मन तिथं नसेल तर दृश्य आपल्याला दिसल्याचा अनुभव येत नाही. परंतु हे फुफ्फुसच एक असं इंद्रिय आहे, आंतरइंद्रिय आहे का बाह्य इंद्रिय आहे? असं पाहिलं तर हे बाह्य इंद्रिय आहे फुफ्फुस म्हणजे, परंतु ती उलटी पिशवी असं मध्ये घालून मधल्या छातीच्या पिंजऱ्यात सुरक्षिततेसाठी ठेवल्यासारखे आहे. म्हणजे हवेला एरिएटेड होत असल्यामुळं ते खरं तर बाह्य इंद्रिय म्हणायला पाहिजे, पण हे आंतरइंद्रिय असलं तरी सुद्धा हे उभयांगी चालतं. प्रकृतीनं ते स्वयंचलितही ठेवलेलं आहे आणि मनश्चलित सुद्धा ठेवलेलं आहे. स्वयंचलित एवढ्यासाठी मनाचा व्याप भरपूर आहे, मन इंद्रियाबरोबर धावत असतं, मनाला तेवढी फुरसत नसते, मनाला तेवढी उसत नसते की श्वासोश्वास घ्यावा. म्हणून प्रकृतीनं हे अहोरात्र चालणारं जे फुफ्फुस आहे स्वयंचलित ठेवलेलं आहे आणि मनाने जर ठरवलं तर ते मनश्चलित सुद्धा आहे. सचेत आणि अचेत मनाच्या दोन्ही अवस्थेमध्ये हे व्यवस्थित काम करते. परंतु स्वयंचलित श्वासोश्वासाच्या वेळी किंवा अचेत स्थितीत जेव्हा हा श्वासोश्वास फुफ्फुसामध्ये भरला जातो आणि बाहेर फेकला जातो तेव्हा तीस टक्के जास्तीत जास्त हवेचा आवागमन होत असतं आणि फुफ्फुस सुद्धा तीस टक्के कार्यरत राहतं. म्हणून रक्तातील कार्बन काढून टाकणाऱ्या या रासायनिक प्रक्रिये हे फुफ्फुसात घडण्यासाठी तेवढी हवा उपलब्ध होत नाही. हृदयाच्या ठोक्याचा काळ एका सेकंदापेक्षा कमी असतो, म्हणून हृदयाच्या एका ठोक्यात या संयुग प्रक्रियेने फुफ्फुसातील कार्बनचे सर्व अणू बाहेर निघत नाहीत. हे कार्बनचे अणू तर फुफ्फुसामध्ये सर्व अल्व्हिओली ग्रंथीमध्ये पसरलेले असतात, परंतु सर्व अल्व्हिओली ग्रंथीच्या पोकळीमध्ये हवा भरली जात नाही आणि म्हणून अल्व्हिओली ग्रंथी मंद असतात, कारण जिथं हवा नसते तिथं मग हे कार्यच घडत नाही. म्हणून जर या प्रकृती प्रदत्त स्वातंत्र्याचा बौद्धिक कुशलतेने वापर आपण मनाने मनाच्या उपस्थितीत जर केला तर या कार्बन निष्कासन प्रक्रियेसाठी मनाची मदत घेता येते. मनाने दृढ निश्चय केला आणि रक्त प्रदूषित प्रदूषित करणाऱ्या या रोगोत्पादक कार्बन धुळीकणाचे प्रमाण अल्पावधीत काढून टाकण्यासाठी विशेष प्रयत्न केले तर अनेक संभाव्य असाध्य रोगापासून या शरीराला खात्रीने वाचवता येते. आता हवेतल्या या सेव्हन्टी एट पर्सेंट नायट्रोजनचा काही फायदा होतो का? जर रासायनिक केमिस्ट्रीच्या योगाने जर अभ्यास केला तर असं होतं, श्वासोश्वासाने फुफ्फुसात नायट्रोजन सुद्धा प्रवेश करतो, कारण हवेमधून काय आपण वेगळा ऑक्सिजन खेचून घेत नाही, नायट्रोजन सहित हवामध्ये जाते. या नायट्रोजन रेणूशी कार्बनशी संयुग्मित होण्याची काही शक्यता तपासली तर नायट्रोजन आणि कार्बन संयुग्मित होणे अशक्य असते. याचं कारण आहे की रसायनशास्त्रानुसार नायट्रोजनचा अणू स्थिर संयुगाकरता तीन इलेक्ट्रॉन लागतात, परंतु कार्बनकडे चार इलेक्ट्रॉन असतात, म्हणून त्यांची सहजासहजी देवाणघेवाण होत नाही. एकाच ठिकाणी एकाच वेळा जर तीन कार्बन आणि चार नायट्रोजन उपस्थित असतील तर त्यांची संयोग होण्याची संभावना असते. एन फोर सी थ्री हे त्याचं स्थिर संयोग आहे, परंतु आता ही संभावना फुफ्फुसात घडणे असंभव असते, कारण एका सेकंदापेक्षा कमी वेळेत या हवेत चार नायट्रोजन रेणू आणि रक्तात एका वेळी एकाच ठिकाणी कार्बनचे तीन रेणू एकत्र मिळण्याची शक्यता दुर्मिळ असते. कारण फुफ्फुसात हवा नायट्रोजनचे अणु रेणू भरपूर आहेत, ते उपलब्ध आहेत, परंतु रक्तामध्ये असलेल्या अल्व्हिलिन ग्रंथीमध्ये कार्बन उपस्थित असते ते एकाच ठिकाणी नसते, विखुरलेले असते. म्हणजे एकाच ठिकाणी तीन कार्बनचे अणु एकत्र येणं दुरापास्त असतं, म्हणून ही रासायनिक प्रक्रिया या ठिकाणी घडत नाही आणि घडण्याची संभावना नसते. कारण नायट्रोजनचे रेणू मुक्त असतात, परंतु कार्बन धुळीचे अणु रक्तात वेगवेगळे असतात. एकाच वेळी एकाच ठिकाणी या रक्तवाहिनीत कार्बनचे तीन अणु उपलब्ध होणे संभवत नाही, म्हणून फुफ्फुसामध्ये एन फोर सी थ्री संयुग क्रिया घडणे संभवत नाही. त्यामुळे हवेतील नायट्रोजनच्या मदतीने रक्तातील कार्बन धुळीकण बाहेर काढणे शक्य होत नाही. नायट्रोजनचा उपयोग बाह्य वातावरण आणि शरीर थंड ठेवण्यासाठी होतो. त्याची स्टेबल स्थिती आहे वातावरणाची, प्रकृतीच्या स्थितीमध्ये हे जीव यंत्रणा घडते आणि त्याच वातावरणात ती वाढते, पोचते. आणि कार्बन काढणारी ही प्राकृतिक योजना एका चित्राच्या माध्यमाने मी आपल्याला तुम्हाला दाखवतोय. यामध्ये मी दुचाकी दाखवलेली आहे, म्हणजे बायसिकल किंवा ऑक्सिजनचे दोन चाकं आहेत. हे दोन ओटू रक्तातल्या कार्बनला पिकअप करतात. कार्बनला मी त्या शीटवर बसवलेला आहे. ही प्राकृतिक ऑक्सिजनच्या दोन रेणूची ही दुचाकी सायकल कार्बन पिकअप योजना मी म्हणतो. म्हणजे ऑक्सिजनचे चार इलेक्ट्रॉनची मागणी कार्बनला रक्तातून पिकअप केलं जातं. फुफ्फुसाच्या अल्व्हिओली ग्रंथीच्या पोकळीत हे कार्बन चार आयोनिक इलेक्ट्रॉन कमतरतेमुळे एका कार्बनला दोन ऑक्सिजन उचलून रक्ताबाहेर खेचतात. अर्थात दोन ऑक्सिजन ओटू अणु हवेत एकत्र असतात आणि रक्तातील एक कार्बन सिंग्युलर असल्यामुळे तो एका कार्बनला सहज पटापट पटापट पिकअप केलं जातं, कारण एका कार्बनला तिथं उपलब्धता असते.
आणि दोन ऑक्सिजन त्यांना लगेच उचलतात. ही क्रिया फुफ्फुसात अल्व्हिओली ग्रंथीच्या पातळ पडद्याच्या साहाय्याने घडते. मग हे सीओ टू संयुग वायुरूप असल्याने फुफ्फुसात हवेत मिसळते. श्वास सोडताना हा सीओ टू आपोआप बाहेर पडतो. कोणत्याही स्थितीत रक्तामध्ये सीओ टू चे प्रमाण नसते, हे लक्षात घ्या. मी पुन्हा पुन्हा हे वाक्य का सांगतोय तर एवढं अभ्यासल्यानंतर हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे की रक्तामध्ये सीओ टू चं प्रमाण नसतं, रक्तात कार्बन डायऑक्साईड असते. खूप मोठा वैद्यकीय गैरसमज आहे. आणि रक्तातील कार्बन काढण्यासाठी फुफ्फुसाच्या अल्व्हिओली कोशिका आणि ऑक्सिजनची बायसिकल ही कार्यरत असते. म्हणून शरीराच्या हालचालीसाठी लागणाऱ्या ऊर्जेची निर्मिती होताना जे एकल कार्बनचे अणु रक्तातून हृदयात येतात, या एकल कार्बन धूळ कण बाहेर काढणारी कार्बन प्रकृती फुफ्फुसात ही ऑक्सिजनची दुचाकी पिकअप योजना विलक्षण अद्भुत कार्य करते, हे आपण लक्षात घ्यावे. श्वासात उपलब्ध ऑक्सिजनच्या प्रमाणात रक्त दूषित करणारी कार्बन धूळ काढून टाकली जाते. विज्ञान सांगते तसे रक्तात ऑक्सिजन रेणू विरघळवून घेण्याची शरीराला काहीच गरज नसते. शरीर ग्रंथींना नित्य क्रियाकलापासाठी ऑक्सिजन अणूची आवश्यकता नसते किंवा शरीरात कोणत्याही ग्रंथी कोशिका कार्बन डायऑक्साईड संयुग तयार करत नाहीत, म्हणून रक्तात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण नसते. फुफ्फुसात ऑक्सिजन ओ टू आणि आयोनिक कार्बनचे अणू अल्व्हिओलिक ग्रंथीच्या पडद्यावर संलग्न होऊन रक्तातून बाहेर काढले जातात. अर्थात शरीराच्या या थर्टी सेवन डिग्री तापमानामध्ये सीओ टू कायम वायुरूप असतो. शरीराचं तापमान तर सदोतीस डिग्री आहे आणि रक्तामध्ये ऑक्सिजन किंवा कार्बन डायऑक्साईड उपलब्ध नसतो, म्हणून पॅथॉलॉजिकल तपासणीमध्ये दोन्हीचे अस्तित्व आढळतच नाही, त्यामुळे त्याची तपासणीच केली जात नाही. फुफ्फुसात घडणाऱ्या या रासायनिक क्रियेविषयी वैज्ञानिक वैद्यकीय संशोधकांनी काहीही सांगितलेले नाही, कारण सध्याच्या प्रचलित धारणेनुसार ऑक्सिजन फुफ्फुसाच्या माध्यमाने कसा रक्तात विरघळतो आणि रक्तात जाऊन त्याचं कार्य प्रत्येक ग्रंथी कोशापर्यंत कसं पोहोचतं याविषयी विशेष चिंतन केले जातं. कधी कधी सांगितलं जातं ऑक्सिजन कमी पडला म्हणून हे झालं, ऑक्सिजन कमी पडला म्हणून ते झालं, असं काहीही घडत नाही. ते घडण्याच्या वेगवेगळ्या काही रासायनिक प्रक्रिया असतील, ते आजार वेगवेगळ्या कारणाने घडतात, तेही आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. क्रमशः आपल्याला ते सगळं समजून घेता येईल. ऑक्सिजन रक्तात विरघळतो हा विज्ञानाने पसरवलेला गैरसमज प्रमाणहीन असून त्यात तथ्य नाही, हे माझे मत स्पष्ट आहे. कोणी विश्वास ठेवा अथवा न ठेवा, मला जे चिंतनामध्ये स्फुरद्रूप झालेलं आहे ते मी या ठिकाणी स्पष्ट मांडत आहे. आपण त्याचा अभ्यास करावा आणि अधिक संशोधन करणाऱ्यासाठी हे मत मुक्त आहे. फुफ्फुसात घडणारी रासायनिक प्रक्रिया एक अज्ञात सत्य आहे. संशोधक त्यावर अधिक सुधारित विचार करू शकतात. हे मत लोकप्रिय मत मतांतरापेक्षा निश्चित वेगळं आहे, परंतु सत्य आहे. सजीवांचे स्थूल शरीर अब्जावधी सूक्ष्म स्वयं आत्मंश विलेपित स्थूल कोशिकाच्या संघटित संयोगाने तयार होतात. शरीरात अरबो खरबो पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करणे प्रकृतीला अशक्य आहे. अहो, शरीरामध्ये एक पेशी नाही आहे, अरबो खरबो पेशी आहेत. जर प्रत्येकांना ऑक्सिजनची गरज असती तर प्रत्येक कोशिकांना हा ऑक्सिजन पुरवणं प्रकृतीला कसं शक्य झालं असतं? म्हणून शरीरात ऑक्सिजन अणूची गरज नसते. हे लोक प्रसिद्ध वैज्ञानिक सिद्धांत केवळ काल्पनिक आणि तार्किक आहेत. विद्यमान संशोधक या अनुषंगाने सखोल संशोधन करतील तर त्यांना प्रमाण निष्कर्ष प्रसारित करता येईल. pranayama म्हणजे मनोपस्थित श्वासाचे पूरक कुंभक रेचक आवर्तन शरीरानुकूल गतीने करणे, जेणे फुफ्फुस अल्व्हिओली ग्रंथीच्या पोकळ्यामध्ये जास्तीत जास्त हवा भरली जाईल. कारण फुफ्फुसात पुरेशा प्रमाणात हवा भरणे हे अनिवार्य असते, कारण सर्व अल्व्हिओली ग्रंथी सक्रिय होऊन रक्त शुद्धीकरणासाठी रासायनिक प्रक्रिया लवकर आणि मर्यादित काळात सक्षमपणे घडवू शकतात, ज्यामुळे शरीर निरोगी, रोगमुक्त आणि दीर्घायू होऊ शकते. निसंशय प्रकृतीने बुद्धिमान माणसाला हे गुप्त सूत्र प्रदान केलं आहे, कारण मनुष्यच असा प्राणी आहे की स्वयं सचेत मनाने श्वासोश्वास आणि प्राणायामाद्वारे फुफ्फुसांना शंभर टक्के कार्यक्षम ठेवू शकतो. तसं निसर्गतः बरेच प्राणी आहेत जे श्वासोश्वास आणि pranayama करतात. गाय, म्हैस झाडाखाली बसतात, रवंथ करतात, त्या दीर्घ श्वास घेतात. रवंथ करताना त्या त्यांचं लक्ष फक्त प्राणायामावर आणि घासाच्या रवंथ प्रक्रियेवर असतं, म्हणून ते जास्त रोगी रोगग्रस्त होत नाहीत. हल्ली आता वेटरनरी डॉक्टर सुद्धा वाढत चाललेत. आपण त्यांना प्रदूषित अन्न खाऊ घालतो, त्यामुळं कदाचित त्यांना रोग जडत असेल. ते शक्यतो pranayama करतात, पण मनुष्यांना ही प्रकृतीनं सुविधा दिलेली आहे. pranayama करून आपल्या फुफ्फुसाच्या सर्व अल्व्हिओली ग्रंथींना शंभर टक्के कार्यक्षम ठेवू शकतो, कारण प्रकृतीने माणसाला विचार करण्याची विशेष बुद्धी दिलेली आहे. अधिक कार्यक्षम फुफ्फुस रक्तातील हानिकारक कार्बन धूळ काढून टाकते आणि शरीर निरोगी ठेवते. अर्थात वाचकांनी आणि श्रोत्यांना माझी विनंती आहे, व्यायाम करा अथवा करू नका, परंतु pranayama टाळू नका, कारण अतिव्यायाम व अतिरिक्त परिश्रमाचे दुष्परिणाम शरीराला रोग रूपाने भोगावे लागतातच. संभाव्य रोगाची सूची पुढे मी सहाव्या प्रकरणात देणार आहे. प्रत्येक रोग कशामुळे आणि का घडतो आपल्या शरीरामध्ये आणि त्याचा प्रकोप का होतो याचं सर्व माहिती मी आपल्याला देणार आहे. तेही आपण हळूहळू आपल्या समोर मी मांडणार आहे. अर्थात pranayama म्हणजे जाणीवपूर्वक श्वासोश्वास आवागमन लक्षपूर्वक केल्याने फुफ्फुस अल्व्हिओली कोशिका शंभर टक्के कार्यक्षम होऊन रक्तातील हानिकारक मुक्त कार्बन धूळ त्वरित बाहेर काढतात. अर्थात ही कार्बन धूळ ऊर्जा उत्पादनादरम्यान उद्भवलेल्या प्रक्रियेमुळे फुफ्फुसात किंवा रक्तामध्ये मिसळत असते, रक्ताला मलिन करत असते. म्हणून फुफ्फुसातून कमी कालावधीत एक सेकंदापेक्षा कमी काळात हे कार्बन बाहेर फेकणं गरजेचं असतं. मनाला या प्राकृत क्रियेत जाणीवपूर्वक सक्रिय भाग घेणे आवश्यक आहे. अर्थात क्रमशः पुढील भागात त्याचा सखोल विचार करू. pranayama वेगवेगळ्या अंगाने पाहणार आहोत. याची मी श्रोत्यांना कळकळीने विनंती आहे की हे भाग तुम्ही पूर्णतः गांभीर्याने लक्षपूर्वक पहा, म्हणजे शरीरामध्ये रोगमुक्त कसं ठेवायचं याची जाणीव होईल. आणि मी एवढं बोलून हा भाग या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद.